वर्गात मारले कोण खाते?
संकेत.
येईल ते सर मलाच मारते.
तुला काय वाटतं रे, कोण मारले खाते?
मीच. आमच्या मित्राचा वाढदिवस केला, अंड फोडले म्हणून सरांना मारलं.
कसं काय विषय हार्ड पब्लिक, शाळेमध्ये आपण एकतर अभ्यासात हुशार असते किंवा एकतर खोड्या काढण्यात हुशार असते. तर भावा त्यासाठी मिळाले शाळेतल्या मुलांच्यात. तर बघूया आता ही पोरं काय करतात. तर भावा वर्गात हुशार कोण आहे?
राज.
का हुशार आहेस रे एवढं?
तीच सांगायला बाबा, मला काय माहित.
वर्गात आगाऊपणा लय कोण करते?
गणेश.
काय काय करते करामध्ये, काय काय सांग करते?
सरांची चेष्टा.
पोरांच्या बाची नाव किती?
वर्गात मारले कोण खाते?
संकेत.
सिद्धेश.
तुझा कोण मित्र असा आहे की जास्त आगाऊपणा करते?
माझा मित्र शुभम वर्गात नसतोय.
काय करतेस रे?
हलवीते म्हणते बेंच.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
बेंच आली ते वे. हा हा हा.
बड़ा हरामी हो बेटा.
तुला काय वाटते, कोण आगाऊपणा करते वर्गात?
विद्या.
अरे तुझं नाव लिहिलं ना घ्यायला, काय करतेस रे, काय भानगड?
बेंच आली ते मॅडम आल्या.
बरोबर. कोण आगाऊपणा लय कोण करते रे?
अथर्व.
काय करते?
बेंच वाजवते, मॅडम मॅडमांच्या संगट उलट बोलते.
तू काय करतेस?
मी काय ना अभ्यास करतो.
गाड़ी स्टार्ट कर.
वर्गात मारले कोण खाते?
संकेत.
अं, माझ्या वया कुठल्याच पूर्ण नसतात. येईल ते सर मलाच मारते.
तुला काय वाटतं रे, कोण मार खाते? आता तुझे नाव लय घरात मग.
संकेत. आता येईल ते माझ्या वया.
अरे होय, हेच मार खाते. तुला काय वाटतं रे, कोण मार लय खाते?
मीच. आमच्या मित्राचा वाढदिवस केला, अंड फोडले म्हणून सरांना मारला.
दिसतेच करामध्ये, दिसतेच तोंडावरनं. तुला काय वाटते, कोण हुशार आहे वर्गात?
शिक्षक.
शिक्षक.
संपत.
संपत सांग रे भावा, का हुशार आहेस तू?
का मला तर त्यानं सांगितले, मला तर माहित आहे मी हुशार नाही ते.
ते का का वाटते हुशार आहे तुला ते?
तो अभ्यास करते.
लय अभ्यास करते?
लय अभ्यास करते.
आणि मग तू किती करतेस?
मी जरा असाच.
तुला काय वाटते, कोण हुशार आहे तुमच्या वर्गात?
विराज.
का हुशार आहेस रे तू?
मी नाही, ते हुशार आहे.
काय मित्र कोण हुशार आहे वाटते?
अरे.
का हुशार वाटला तुझा मित्र तुला?
अभ्यास करते आम्ही, आम्ही करत नाही, हे करते.
म्हणजे पेपरला मागा असतो तुझ्या?
नाही नाही, बघून लिहिते म्हणून.
तुला काय वाटतं रे, कोण मार्क लेखात?
आम्ही सगळीच खातो, किट काढले म्हणून मार खाल्लेला सरांचा.
बरं, विशाळ भावानो, तर विशाळ पब्लिक, तुम्ही शाळेला असताना अशा कोणत्या आठवणी आहेत की ती आठवली की तुम्हाला जास्त हसायला येते? आणि तुम्ही शाळेला असताना काय करामती केला आहे हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा. विशाळ.